हॅलो फ्रेंड्स, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी तुम्हाला फोर टकचं पॅटर्न दाखवणार आहे 40 साईजचं. बघा, मी पेपरवर पॅटर्न काढणार आहे. आणि आपण प्रथम उंची मोजून घ्यायची आहे. हे बघा, इथं मी पूर्ण उंची इथे 14 घेत आहे. छाती 40 आहे. पुढचा गळा 6 इंच आहे. बाकी आपण जे मापा आहे तर ते आपण ब्लाऊज फिटिंग करताना वापरतो, त्याच्यामुळे मग मी इथे घेत नाही आहे. फक्त बाही उंची आणि दंडघेर. बघा, मी इथे पूर्ण उंची 14 घेतली आहे. छाती ही 40ची घेतली आहे. पुढचा गळा हा 6 घेतला आहे. बाही उंची ही 4ची आहे. दंडघेर हा 11चा आहे. तर ह्या पद्धतीने मी माप टाकून दाखवणार आहे तुम्हाला कशा पद्धतीने पॅटर्न काढायचं फुरटकचं. हे बघा, उंची घ्यायची आहे सगळ्यात प्रथम. पहिले उंची ही माझी 14ची आहे, तर याच्यामध्ये मी 2 इंच मिळवणार आहे, तर 16ची उंची घेत आहे. बघा, 16ची उंची घेऊन ही 16ची उंची का घेतो आपण की दोन्ही भाग काढायचे आहे, तर पाठीमागच्या भागामध्ये 1 इंच कमी करून टाकायचे आहे, पुढच्या भागामध्ये 2 इंच मिळवावं लागतं, म्हणून आपण हे 2 इंच मिळवले आहे. तर मी लाईन ओढून घेते. हे बघा, आता इथून आपल्याला प्रथम गळा रुंदी घ्यायची आहे. तर गळा रुंदी ही आपली 2.5 इंच आहे. बघा, मी 2.5 इंच घेत आहे आणि 6 इंच हा गळा घ्यायचा आहे. तर आपण शोल्डरमध्ये शिवण्यात जातं, त्यासाठी आपण हे 6.5 घ्यायचे आहे. बेचा बॉक्स तयार करून घ्यायचा. बॉक्स तयार करून घेतला आहे. तर शोल्डर घ्यायचे आहे 5.5 इंच. तर इथून 5.5 इंच मी शोल्डर घेत आहे. मोंढा घ्यायचा आहे तुम्हाला. इथून 5.5 इंच घेतले मी शोल्डर. मोंढा तुम्हाला हा 6 इंच घ्यायचा आहे. मग 6 इंच मी हे मोंढा घेतला आहे.
लाईन ओढून घ्यायची. तर इथे चौथा भाग घ्यायचा आहे 40चा. तर हा चौथा भाग 10 इंच येतोय 40चा, त्याच्यामध्ये 2.5 इंच मिळवायचे आहे. तर हे बघा मी इथे 2.5 इंच घेत आहे. 10, 11, 12 आणि 12.5 हा मी घेत आहे. या साईडने पण 12.5 सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. बघा मी सरळ लाईन ओढून घेतली. त्याचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बघा हे 2 इंच मार्जिनमध्ये जातं, 2 इंच मार्जिनमध्ये जातं आणि इथे आपण जे शिवतो अर्धा इंच, तर हे अर्धा इंच शून्यात जातं आणि हे 2 इंच आपली मार्जिन बरोबर येते, म्हणजे ही 2.5 इंचाची बरोबर पट्टी येते. 2.5 इंचावर बरोबर फिटिंग आपली ही येते. बघा इथे आपण हे घेतले आहे, तर इथे आपल्याला ही घडी 10 इंचाचीच घ्यायची आहे. तर आपली ही फिटिंग आहे. हे बघा 10 इंच ही फिटिंगवर आपली येत आहे. तर इथे 2.5 इंच घ्यायचे, सॉरी 1.5 इंच घ्यायचे, 1.5 इंच घेतले आहे. इथे 1 इंच घ्यायचे आणि राऊंड द्यायचा आहे त्याला. बघा आपण गोल राऊंड याला पण देऊन द्या पुढच्या गळ्याला. हे बघा ह्या साईडने 4 इंच वर जायचे. हे बघा मी 4 इंच घेतले आहे आणि ह्या साईडने 3 इंच घ्यायचे. ही क्रॉस पट्टी आहे. हे बघा ही क्रॉस पट्टी आहे, ही 2.5 4.5 इंचाची आहे. तर याला थोडासा तुम्ही राऊंड देऊन घ्यायचा असा गोल शेप. हे बघा असं या पद्धतीने तुम्हाला आकार द्यायचा आहे. तर याचा तुम्हाला मध्य काढायचा आहे गळ्याचा आणि क्रॉस पट्टीचा. तर इथे 5.5 असं करून घेतलं तरी चालेल. हे बघ 2.5 इंच आतमध्ये जायचं आणि इथे 2.5 इंचापासून इथे 1.25 इंच इथं डॉट द्यायचा मोठा. याच्यापासून आपल्याला इथे परत खाली सरळ टेप धरून 1.25 इंच, हे बघा मी ते 1.25 इंच घेतले, अडीचपासून 1.25 इंच घेतले आणि इथून खाली परत मी 1.25 इंच घेत आहे, 1 आणि 2 रेषा, आणि तिथून परत खाली सरळ रेष द्यायची आहे. या साईडने 2 इंच घ्यायचे आणि इथून 1.25 वरच डॉट द्यायचा आहे आणि तिथून सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. हे बघा, हा टक्स पूर्ण द्यायचा आहे. हे बघा, या साईडने पण 1.25 इंच घ्यायचे आणि इथं डॉट द्यायचा आहे, सरळ लाईन ओढून घ्यायची. बघा, या पद्धतीने पॅटर्न आहे, अगदी सोपं पॅटर्न आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि इथून जे तुम्हाला तुम्ही हे पेपरवर टक्स दाखवले आहे तर याच्यावरच तुम्हाला टिचिंग करायची आहे. पेपर कटिंग करून दाखवते मी तुम्हाला. पहिले बाही काढून घ्यायची आहे. हे बघा, ही जॉईंटची बाजू ह्या साईडनेच तुम्हाला बाही काढायची आहे. हे बघा, 4 इंचाची बाही आहे माझी, तर मी इथे 4.5 इंच घेतले आहे. हे बघा, हा आपला बाही घडी घ्यायची आहे. तर बाही घडी ही तुम्हाला एक मिनिट, बाही घडी ही तुम्हाला 10.5ची घ्यायची आहे. हे बघा, मी 10.5 घेतली आहे. इथून परत वरती 4.5 घेऊन आपल्याला बॉक्स तयार करायचा आहे. हे बघा, मी आता बॉक्स तयार करून घेते. बघा, हा बॉक्स तयार करून घेते आणि इथून तुम्हाला 10.5 पासून इथे तुम्हाला मध्य काढायचा आहे 10.5चा. मी 10.5चा मध्य काढला आहे. इथून खाली परत 2.5 इंच घ्यायचे मध्यापासून, 2.5 इंचाचा बॉक्स तयार करून घ्यायचा. हे बघा, हे ओपन बाजू आहे, तर या ओपन बाजूनेच बॉक्स तयार करायचा आहे. बघा, इथून तुम्हाला 1.5 इंच घ्यायचे, इथून पण 1.5 इंच घ्यायचे हे बघा, 1.5 इंच घेऊन तुम्हाला हे 1.5 इंच घेऊन हे 0.75 इंच घ्यायचे, इथून पण 0.75 इंच घ्यायचे आणि मग तुम्हाला इथून आकार द्यायचा असा. हे बघा, या पद्धतीने असा फिश सारखा आकार द्यायचा आहे. हे बघा, ही बाही झाली आपली. तुमचा दंडघेर जे असेल तो तुम्ही इथं टाकू शकता. तर आता माझा 11 दंडघेर, तर मी 5.5चा माझा दंडघेर येतोय, तर मी याच्यामध्ये 2 इंच मिळवून दंडघेर टाकणार आहे. तर 5.5, 6.5, 7.5 हा दंडघेर येतोय माझा. तर या इथे दंडघेर येतोय, तर मी इथे लाईन ओढून असा दंडघेर घेणार आहे. हे बघा, असा या पद्धतीने. तर मी तुम्हाला कटिंग करून दाखवते पेपर पॅटर्न. बाहीचा भाग आपण नंतर कटिंग करूया. अतिशय सोप्या पद्धतीने माप आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप छान फिटिंगला पण बसतंय ब्लाऊज. हे बघा, हा पाठीमागचा भाग आता हा मोंडा कट करून झाला आहे. पाठीमागचा भाग हा बाजूला ठेवूया थोड्या वेळ. हा गळा कटिंग करून घ्यायचा आहे. तर ही क्रॉस पट्टी तुम्हाला हीच ठेवायची, वाढवायची नाही आहे. ह्याच पद्धतीची क्रॉस पट्टी तुम्हाला ब्लाऊजवर ठेवून कटिंग करायची आहे. बघा, हा मोंडा कट करून घ्यायचा आहे. हे बघा, हा पुढचा भाग रेडी झाला आहे आणि ही क्रॉस पट्टी आहे. हा पाठीमागचा भाग आहे. तर या पाठीमागच्या भागामध्ये उंचीमध्ये आपल्याला 1 इंच कमी करायचे आहे. आपण पुढच्या भागामध्ये 2 इंच मिळवले होते, तर मागच्या भागामध्ये 1च इंच मिळवायचा आहे. तर मग याच्यामध्ये 1 इंच कमी करायचे आहे. तर इथं 15ची लाईन ओढून 1 इंच कमी करून घ्यायचे आहे. बघा, 1 इंच आपण हे कमी करून घ्यायचे आहे. हे बघा, मी कमी करून घेतले आहे. आता ही बाही आहे, तर ही बाही कटिंग करून घ्यायची आहे. तर याच पद्धतीने तुम्ही बाही काढा, अगदी छान बसते फिटिंगला ती आणि व्यवस्थित पण बसते. हे बघा, याच पद्धतीने मी अशी क्रॉस करून मी आता ह्याच साईडने कट करून घेणार आहे. तुम्हाला जेवढा दंड घेर हवा असेल तुम्ही तेवढी कट करून घ्या लाईन मारून. हे बघा, हा पुढचा भाग आहे, तर हा पुढचा भाग पण कट करायचा आहे.
हे बघा किती छान आकार आला आहे खोलगट. याच पद्धतीने तुम्ही बाही नक्की ट्राय करा. हे बघा आता आपले हे पॅटर्न तयार झाले. हे पार्ट आहे, हा पुढचा भाग, क्रॉसपट्टी आणि बाही. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अतिशय छान बसतं हे ब्लाऊज आणि काढायला पण सोपं आहे हे माप. धन्यवाद.